हो जोगवा जोगवा अंबाबाईचा वाडमाय जोगवा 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 अंबाबाईचा वाडमाय जोगवा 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 अंबाबाईचा वाडमाय जोगवा जोगवा. पहिला जोगवा मागितला मातंग वाड्याला, मातंग वाड्याला. हळदी कुंकू मान दिला माझ्या अंबिकेला, माझ्या अंबिकेला. जोगवा जोगवा अंबाबाईचा वाडमाय जोगवा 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 अंबाबाईचा वाडमाय जोगवा जोगवा. दुसरा जोगवा मागितला पाटलाच्या वाड्याला, पाटलाच्या वाड्याला. मिठा पिठाचा मान दिला न माझ्या अंबिकेला, माझ्या अंबिकेला. जोगवा जोगवा अंबाबाईचा वाडमाय जोगवा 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 अंबाबाईचा वाडमाय जोगवा जोगवा. तिसरा जोगवा मागितला तेल्याच्या वाड्याला, तेल्याच्या वाड्याला. पोतावरी तेल दिलं न माझ्या अंबिकेला, माझ्या अंबिकेला. जोगवा अंबाबाईचा वाडमाय जोगवा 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 अंबाबाईचा वाडमाय जोगवा जोगवा. चौथा जोगवा मागितला न माळ्याच्या वाड्याला, माळ्याच्या वाड्याला. वेणीमध्ये गजरान दिला माझ्या अंबिकेला, वेणीमध्ये गजरा दिला माझ्या अंबिकेला, माझ्या अंबिकेला. जोगवा अंबाबाईचा वाडमाय जोगवा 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 अंबाबाईचा वाडमाय जोगवा जोगवा. पाचवा जोगवा मागितला न वाण्याच्या वाड्याला, वाण्याच्या वाड्याला. पुरणपोळीचा मान दिला न माझ्या अंबिकेला, माझ्या अंबिकेला जोगवा वाडमाय जोगवा हो हो जोगवा. अंबाबाईचा वाडमाय जोगवा जोगवा जोगवा. अंबाबाईचा वाडमाय जोगवा जोगवा. जगदंबा अनुसया धावत येशील का? ताळविना खंजरी वाजवितो मंदिरी दर्शन देशील का? ताळविना खंजरी वाजवितो मंदिरी दर्शन देशील का? जगदंबा अनुसया धावत येशील का? ताळविना खंजरी वाजवितो मंदिरी दर्शन देशील का? ताळविना खंजरी वाजवितो मंदिरी दर्शन देशील का? पहिल्या पायरीवर जनियानी सखू, पहिल्या पायरीवर जनियानी सखू, आईला आवडे हळद कुंकू, आईला आवडे हळद कुंकू. जगदंबा अनुसया धावत येशील का? ताळविना खंजरी वाजवितो मंदिरी दर्शन देशील का? ताळविना खंजरी वाजवितो मंदिरी दर्शन देशील का? दुसऱ्या पायरीवर वाहीन बेल पान, आईला आवडे हिरवा खण. दुसऱ्या पायरीवर वाहीन बेल पान, आईला आवडे हिरवा खण. जगदंबा अनुसया धावत येशील का? ताळविना खंजरी वाजवितो मंदिरी दर्शन देशील का? ताळविना खंजरी वाजवितो मंदिरी दर्शन देशील का? तिसऱ्या पायरीवर नारळ पेढा, तिसऱ्या पायरीवर नारळ पेढा, आईला आवडे हिरवा चुडा, आईला आवडे हिरवा चुडा. जगदंबा अनुसया धावत येशील का? टाळविना खंजरी वाजवितो मंदिरी, दर्शन देशील का? टाळविना खंजरी वाजवितो मंदिरी, दर्शन देशील का? चौथ्या पायरीवर तूप आणि साखर, चौथ्या पायरीवर तूप आणि साखर, आईला आवडे भाजी भाकर, आईला आवडे भाजी भाकर. जगदंबा अनुसया धावत येशील का? टाळविना खंजरी वाजवितो मंदिरी, दर्शन देशील का? टाळविना खंजरी वाजवितो मंदिरी, दर्शन देशील का? कमला सुत म्हणे अनुसया माता, कमला सुत म्हणे अनुसया माता, तुझ्या चरणावरी ठेवी तो माथा, तुझ्या चरणावरी ठेवी तो माथा. जगदंबा अनुसया धावत येशील का? टाळविना खंजरी वाजवितो मंदिरी, दर्शन देशील का? टाळविना खंजरी वाजवितो मंदिरी, दर्शन देशील का? दर्शन देशील का? डोंगर हिरवागार देवी तुझा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार देवी तुझा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार देवी तुझा डोंगर हिरवागार. भरला आंबेचा हा दरबार, आई तुझा डोंगर हिरवागार. भरला आंबेचा हा दरबार, आई तुझा डोंगर हिरवागार. डोंगर हिरवागार अंबे तुझा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार देवी तुझा डोंगर हिरवागार. आईच्या माथ्यावर हिऱ्याचा मुकुट, आईच्या माथ्यावर हिऱ्याचा मुकुट, गळ्यात सोन्याचा हार, देवी तुझा डोंगर हिरवागार. गळ्यात सोन्याचा हार, देवी तुझा डोंगर हिरवागार. डोंगर हिरवागार, देवी तुझा डोंगर हिरवागार. आईच्या नाकात मोत्याची नथनी, आईच्या नाकात मोत्याची नथनी, कानात झुबा नक्षीदार, देवी तुझा डोंगर हिरवागार. कानात झुबा नक्षीदार, देवी तुझा डोंगर हिरवागार. डोंगर हिरवागार, देवी तुझा डोंगर हिरवागार. डोंगर हिरवागार, देवी तुझा डोंगर हिरवागार. आईच्या हातात हिरवा चुडा, आईच्या हातात हिरवा चुडा, पैंजण मासोळ्या चार, देवी तुझा डोंगर हिरवागार. पैंजण मासोळ्या चार, देवी तुझा डोंगर हिरवागार. डोंगर हिरवागार, देवी तुझा डोंगर हिरवागार. डोंगर हिरवागार, देवी तुझा डोंगर हिरवागार. नेसली हिरवी पैठणी, नेसली हिरवी पैठणी, चोळी ग बुट्टेदार, देवी तुझा डोंगर हिरवागार. चोळी ती बुट्टेदार, देवी तुझा डोंगर हिरवागार. डोंगर हिरवागार, देवी तुझा डोंगर हिरवागार. डोंगर हिरवागार, देवी तुझा डोंगर हिरवागार. आईच्या कपाळी लाल कुंकू, आईच्या कपाळी लाल कुंकू, सुगंधी फुलांचा हार, देवी तुझा डोंगर हिरवागार. सुगंधी फुलांचा हार, देवी तुझा डोंगर हिरवागार. डोंगर हिरवागार, देवी तुझा डोंगर हिरवागार. डोंगर हिरवागार, देवी तुझा डोंगर हिरवागार. भरला आंबेचा हा दरबार, आई तुझा डोंगर हिरवागार. भरला आंबेचा हा दरबार, आई तुझा डोंगर हिरवागार. डोंगर हिरवागार, देवी तुझा डोंगर हिरवागार. आई अंबाई बाई तुझ्या मी पायी लागते, आई अंबाई बाई तुझ्या मी पायी लागते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते, जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. आई अंबाई बाई तुझ्या मी पायी लागते. आई अंबाई बाई तुझ्या मी पायी लागते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते, जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. आई अंबे तुझले करू रानावना चुकलं वासरू. आई अंबे तुझले करू रानावना चुकलं वासरू. वाट त्याला गदाव आई विनवणी सांगते. वाट त्याला गदाव आई विनवणी सांगते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते, जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. आई अंबाई बाई तुझ्या मी पायी लागते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते, जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. मिठा पिठाचा वाडमाय जोगवा, पाना फुलाचा वाडमाय जोगवा. मिठा पिठाचा वाडमाय जोगवा, पाना फुलाचा वाडमाय जोगवा. भाव भक्तीचा जोगवा आई तुझ्या नावाने मागते. भाव भक्तीचा जोगवा आई तुझ्या नावाने मागते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते, जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. आई अंबाई बाई तुझ्या मी पायी लागते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते, जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. साडी चोळी आई तुला, खण नारळ ओटी तुला. साडी चोळी आई तुला, खण नारळ ओटी तुला. हळदी कुंकुमान अखंड सौभाग्य मागते. हळदी कुंकुमान अखंड सौभाग्य मागते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते, जोगवा मागते अंबाई जोगवा मागते.
आई अंबाई बाई तुझ्या मी पायी लागते. आई अंबाई बाई तुझ्या मी पायी लागते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. जोगवा मागते अंबाई जोगवा मागते. माहूर गडावर कोण ग उभी राखण करते रेणुका देवी. माहूर गडावर कोण ग उभी राखण करते रेणुका देवी. आई जगदंबा जगदंबा दर्शन दे ग मला न येऊ दे गडावरी. आई जगदंबा जगदंबा दर्शन दे ग मला न येऊ दे गडावरी. माहूर गडावर कोण ग उभी राखण करते रेणुका देवी. आई जगदंबा जगदंबा दर्शन दे ग मला न येऊ दे गडावरी. आई जगदंबा जगदंबा दर्शन दे ग मला न येऊ दे गडावरी. पहिला माझा नवस हळद आणि कुंकवाचा. पहिला माझा नवस हळद आणि कुंकवाचा. कुंकू ठेवले पायरीवरी, हळद उडाली वरच्यावरी. कुंकू ठेवले पायरीवरी, हळद उडाली वरच्यावरी. आई जगदंबा जगदंबा दर्शन दे ग मला न येऊ दे गडावरी. माहूर गडावर कोण ग उभी राखण करते रेणुका देवी. आई जगदंबा जगदंबा दर्शन दे ग मला न येऊ दे गडावरी. दुसरा माझा नवस फण आणि नारळाचा. दुसरा माझा नवस फण आणि नारळाचा. फण ठेवला पायरीवरी, नारळ उडाले वरच्यावरी. आई जगदंबा जगदंबा दर्शन दे ग मला न येऊ दे गडावरी. आई जगदंबा जगदंबा दर्शन दे ग मला न येऊ दे गडावरी. माहूर गडावर कोण ग उभी राखण करते रेणुका देवी. आई जगदंबा जगदंबा दर्शन दे ग मला न येऊ दे गडावरी. आई जगदंबा जगदंबा दर्शन दे ग मला न येऊ दे गडावरी. तिसरा माझा नवस हार आणि फुलाचा. तिसरा माझा नवस हार आणि फुलाचा. हार ठेवला पायरीवरी, फुल उडाले वरच्या वरी, हार ठेवला पायरीवरी, फुल उडाले वरच्या वरी. आई जगदंबा जगदंबा दर्शन दे ग मला न येऊ दे गडावरी. आई जगदंबा जगदंबा दर्शन दे ग मला न येऊ दे गडावरी. माहूर गडावर कोण ग उभी राखण करते रेणुका देवी. आई जगदंबा जगदंबा दर्शन दे ग मला न येऊ दे गडावरी. चौथा माझा नवस पुरणपोळी आणि तुपाचा. चौथा माझा नवस पुरणपोळी आणि तुपाचा. पुरणपोळी ठेवली पायरीवरी, तूप उडाले वरच्या वरी. आई जगदंबा जगदंबा दर्शन दे ग मला न येऊ दे गडावरी. आई जगदंबा जगदंबा दर्शन दे ग मला न येऊ दे गडावरी. माहूर गडावर कोण ग उभी राखण करते रेणुका देवी. आई जगदंबा जगदंबा दर्शन दे ग मला न येऊ दे गडावरी. आई जगदंबा जगदंबा दर्शन दे ग मला न येऊ दे गडावरी. पाचवा माझा नवस कापुरानी राळीचा. पाचवा माझा नवस कापुरानी राळीचा. कापूर लावला पायरीवरी, राळ उडाली वरच्या वरी. कापूर लावला पायरीवर, राळ उडाली वरच्या वरी. आई जगदंबा जगदंबा दर्शन दे ग मला न येऊ दे गडावरी. आई जगदंबा जगदंबा दर्शन दे ग मला न येऊ दे गडावरी. माहूर गडावर कोण ग उभी राखण करते रेणुका देवी. माहूर गडावर कोण ग उभी राखण करते रेणुका देवी. आई जगदंबा जगदंबा दर्शन दे ग मला न येऊ दे गडावरी. आई जगदंबा जगदंबा दर्शन दे ग मला न येऊ दे गडावरी. आई जगदंबा जगदंबा दर्शन दे ग मला न येऊ दे गडावरी.